Savlyachi janu mi savali या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, सावली आणि तारा झोपलेल्या असतात आणि तेव्हाच जग्गूआजी उठतात. खरं तर जग्गूआजीला इथे झोपेत बोलण्याची सवय असते. जेव्हा त्या उठतात आणि तेव्हाच त्या म्हणत असतात, तू काय केले हे मला माहिती नाही असं वाटतं का? मका सगळं माहिती. तर इथे त्या कोकणी भाषेत बोलत असतात, त्यांची लँग्वेज कोकणी, त्याच कोकणी आहेत म्हटल्यावर. तेव्हाच तारा खूप घाबरलेली असते. ती म्हणत असते, सावली बघ ना ह्या कसं बोलतायत, मला खूप भीती वाटते. आणि तेव्हा त्या म्हणत असतात, माका सुपारी आणि नारळ देऊचा. आणि त्याचबरोबर आता इथे तिचा हात पकडतात ताराचा. तेव्हा तारा खूपच घाबरते. तारा घाबरल्यानंतर आता इथे ती विचार करते, सावली मला खूप भीती वाटते ग ह्या जग्गू आजीची, काय करू? त्यावरच ती म्हणत असते, तुला माहिती ना मी कोण आहे, मी जगदंबा आहे, जगदंबा. असं म्हणूनच त्या आता झोपी जातात. इकडे सावली म्हणत असते, तू बघितलंस ना त्यांना झोपेमध्ये बोलायची सवय आहे, त्या झोपेतच बोलत असतात आणि त्यामुळे तू नको काळजी करूस. असं आपल्याला किती दिवस हे असं ऐकून घ्यावं लागणार आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागणार आहेत, असंच ती बोलते. दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणेच सावलीने छान असा चहा केलेला असतो आणि तो घेऊन जग्गूआजींसमोर ती उभी असते. जग्गूआजी चहा पितात आणि म्हणत असतात, आता काय माझं तोंड बघत बसणार आहेस का, जा ना. असं म्हणूनच आता सावली तिथून निघून जाते. इकडे मात्र घरातील सगळ्यांना जग्गूआजींनी बोलवलेलं असतं. तेवढ्यातच ती म्हणत असते, अरे चंद्या हे बघ, तू एक काम कर, मला माहिती माझे पोरं माझ्यासोबत कसे वागलेत, त्यांच्या आयुष्यात त्यांनी काय केले, इथे माझी जी प्रॉपर्टी आहे ती तर ती विकून खाण्याचा प्रयत्न करतायत, हे सगळं तुम्हाला माहितीच आहे. पण मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे आणि ती म्हणजेच की जी प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी इथे मला आता वेगवेगळी करायची किंवा कोणाला तरी द्यायची, म्हणून माझा जो काही राजकुमार आहे त्याका तुम्ही इथे लवकरात लवकर बोलवून घ्या. आणि माझ्या मुलांनी तर काय केलं हे तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे माझी प्रॉपर्टी इथे सांभाळणारा कोणी आहे पाहिजे आणि तुम्हा सगळ्यांचा माझ्यावर किती जीव आहे हे सुद्धा मला माहिती आहे, पण तरीसुद्धा तरीसुद्धा तुम्ही लवकरात लवकर इथे त्याला बोलावून घ्या, असं जग्गूआजी म्हणत असतात. आणि त्यावर इथे तिलोत्तमा म्हणत असते, तुम्ही असं का करताय? त्याचबरोबर इथे आम्ही सगळे असताना तुम्हाला प्रॉपर्टीची काही गरज नाही. त्यावरच जग्गूआजी म्हणतात, मला माहिती आहे तुम्ही माझ्यासाठी किती काही केलेलं आहे आणि इथून पुढे सुद्धा कराल अशी मला खात्री आहे, म्हणूनच मला असं वाटतंय तो राजन जिथं कुठे गेलेला असेल ना तिथून तिथून त्याला लवकरात लवकर बोलवून घ्या. एकदा का तो आला की सगळं काही व्यवस्थित होईल आणि त्याचबरोबर माझी प्रॉपर्टी तो सांभाळेल, असंच आता इथे जग्गूआजी बोलतात.
आता इथे राजकुमारला तर घराबाहेर काढलेलं असतं आणि राजकुमारला घराबाहेर काढल्यानंतर आता पुन्हा त्याला जग्गू आजीसमोर कसं बोलवायचं, काय करायचं हा विषय त्यांच्या मनामध्ये येत असतो. त्याचबरोबर आता काही जरी झालं तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने व्हायला नको आहेत असाच विचार करतात. त्यावरच आता ऐश्वर्याचं तोंड उघडलेलं असतं. ती म्हणत असते आता इथे राजकुमार भाऊजींना इथे बोलवल्याशिवाय काहीच पर्याय नाही. आणि त्यावरच आता इकडे सावली बोलायला सुरुवात करते. ती म्हणत असते मी बोलू का थोडंसं? त्यावरच आता ती म्हणत असते तुला आता काय बोलायचं आहे आणि तू काय करणार आहेस? तू जाऊन घेऊन येणार आहेस का इथे त्यांना? नाही घेऊन येऊ शकत ना तू? येणार आहेस का घेऊन? तुझ्या हातामध्ये तरी आहे का काही? ह्या सगळ्या गोष्टी इथे आता ती बोलत असते. ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आता मात्र इकडे राजकुमार भाऊजींना बोलवल्याशिवाय पर्याय शिल्लक नसतो असं घरामध्ये चर्चा सुरू असतात. त्यावरच आता सावली म्हणत असते तर तिलोत्तमा तिला म्हणते की इथे तू बोलवायला जाणार आहेस का किंवा तू घ्यायला जाणार आहेस का? त्यावरच आता इकडे सावली पुढे येते आणि म्हणते हो मी नक्कीच घेण्यासाठी जाईल आणि मला असं वाटतंय की आता गोकुळाष्टमी येत आहे आणि गोकुळाष्टमी येत असताना मला असं वाटतंय की नाही इथे ते आपल्या घरामध्ये पाहिजेत. मला माहिती आहे की तुम्ही आत्तापर्यंत एवढं सगळं झालं तरीसुद्धा त्यांना इथे घरी बोलवलं नाही, पण आत्ता त्यांना इथे घरी बोलवावं असं मला वाटतंय असं सावली बोलत असते. तर इकडे मात्र जी काही तिलोत्तमा आहे ती इकडे अमृताला म्हणत असते ज्या पद्धतीने तो वागलेला आहे त्याला मी कधीच माफ करणार नाही. फक्त आणि फक्त इथे जग्गू आजींकरिताच मी त्याला इथे आणायला सांगत आहे आणि फक्त तुझ्या मनाविरुद्ध जाऊन अमृता मला काहीच करायचं नाही असंच आता इथे ते बोलतात. आणि हे सगळं बोलल्यानंतर ह्या मुलीला सुद्धा सोबत घेऊन जा आणि ह्या मुलीला सोबत घेऊन गेल्यानंतरच त्याला सुद्धा इथे तू घेऊन ये असंच आता इथे सांगण्यात आलेलं असतं. आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर इकडे मात्र सावली आणि त्याचबरोबर आता जी अमृता आहे ती इथे राजकुमारला आणण्यासाठी जाणार असतात. दोघी सुद्धा इथे गेल्याच्या नंतर आता ऐश्वर्या म्हणत असते की हे सगळं कोणामुळे होतंय तर हे सगळं आणि सगळं इथे तुझ्यामुळेच होतंय, तुझ्या लक्षात येते का ही सगळी गोष्ट? त्यावरच ती म्हणत असते तुम्हाला असं का वाटतंय? असं काहीच नाही. त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तुम्ही खूप जास्त इथे चुकीचा विचार करत आहात आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ते आपल्याच घरचे आहेत आणि ते आपल्याच घरचे असल्यामुळे मला असं वाटतंय की आता नक्कीच त्यांनी ह्या घरामध्ये असणं तेवढंच जास्त गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर इथे आता जग्गू आजीसुद्धा आलेल्या आहेत आणि त्यामुळे आपण त्यांना माफ करायला हवं. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे सावली बोलत असते. आता इकडे मात्र तिलोत्तमा म्हणते, फक्त आणि फक्त इथे ही मुलगी म्हणते म्हणून नाही, तर फक्त इथे जग्गू आजीसाठी त्याला इथे बोलवायचं आहे. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की त्याला मी कधीच माफ करणार नाही, काही जरी झालं तरीसुद्धा मी त्याला कधीच माफ करणार नाही, असंच इथे तिलोत्तमा बोलत असते. इकडे आता जो राजकुमार आहे तो इंटरव्ह्यूसाठी एका ठिकाणी बसलेला असतो. तेवढ्यातच समोर त्याच्या एक माणूस येतो आणि तो आल्यानंतर त्याला खरं तर नोकरी मिळालेली असते आणि कधी काळी तो मेहेंदळे रूपम कॉस्मेटिकमध्येच इंटरव्ह्यूसाठी गेलेला असतो आणि तेव्हाच राजकुमारने अगदीच ॲटिट्यूड दाखवूनच त्याला तिथून धक्के मारूनच बाहेर काढलेलं असतं. आणि त्याला तिथून धक्के मारून बाहेर काढल्यानंतर आता इकडे मात्र जी काही ऐश्वर्या आहे ती तिचा फोन आलेला असतो आणि ऐश्वर्याचा फोन आल्यानंतर तो म्हणत असतो, ऐश्वर्या आणखी किती दिवस ह्या सगळ्या गोष्टी चालणार आहेत, कधी मला घरामध्ये येण्याची संधी मिळणार आहे आणि कधी नाही. त्यावरच आता ऐश्वर्या म्हणत असते, हो लवकरच, सगळी काही सोय मी इथे केलेली आहे. आणि त्यावरच तो बोलत असतो, अच्छा म्हणजे काय केलेलं आहेस? तर ती म्हणत असते की इथे तुला घेण्यासाठी जी काही सावली आणि त्याचबरोबर इथे अमृता दोघीसुद्धा येणार आहेत. काय मला घेण्यासाठी? हो, जग्गू आजी आलेल्या आहेत आणि जग्गू आजींची सगळी प्रॉपर्टी इथे तुझ्या नावावर करायची आहे आणि त्या आल्यापासून तुझा ध्यास त्यांनी धरलेला आहे, त्यामुळे तुला आता घरी यायचं आहे, असंच आता इथे ते ती त्याला सांगत असते. त्यावरच तो बोलत असतो, अच्छा म्हणजे असं झालेलं आहे तर. मग त्यावरच ऐश्वर्या म्हणते, मग सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुला अजून एक मला सांगायची आहे आणि ती म्हणजेच की आत्ता मी तुला मदत केलेली आहे, पण भविष्यात ह्या मदतीची तुला परतफेड करावी लागणार आहे. त्यावरच तो म्हणत असतो, तू कधीही कधीही मला ही मदत माग, मी तुला नक्कीच मदत करेल. आणि त्यावर ती म्हणत असते, हो भविष्यात मला मदत लागणारच आहे आणि त्यामुळे मी जेव्हा मागेल तेव्हाच तुला मदत करावी लागणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे ती त्याच्याशी बोलत असते. आता इकडे मात्र दुसऱ्या बाजूला सारंग सावलीवरती नाराज झालेला असतो. तो म्हणत असतो, तू असा परस्पर निर्णय घेतलायस त्यामुळे मला ही गोष्ट अजिबातच पटली नाही, तू असं का केलंयस हे मला कळत नाही. त्यावरच आता इथे सावली बोलत असते, सर सगळं काही अचानकच झालंय, त्यामुळे त्यामुळेच मला कळलं नाही की ऐनवेळेला काय करायचं आणि काय नाही ते. त्यावरच सारंग म्हणत असतो, हो ते सगळं जरी ठीक असलं पण तरीसुद्धा मला ही गोष्ट अजिबातच आवडलेली नाही, समजतंय तुला? पण आता सावली म्हणत असते की स सारंग सर माहिती ना करोडोंचं आपलं नुकसान होत होतं तरीसुद्धा आपण तेव्हा इथे त्यांना घरी बोलवून घेतलं नाही, पण आत्ता आपल्या ह्या फॅमिलीचा प्रश्न आहे आणि कुटुंबाचा प्रश्न आहे आणि म्हणूनच मी हे सगळं काही केलेलं आहे, हे सगळं काही बोललेली आहे, असंच आता सावली बोलत असते.
तर इकडे मात्र अमृता आणि त्याचबरोबर सावली याच्याकडे आलेलं असतात आणि त्या आल्यानंतर त्याला म्हणत असतात की तुम्हाला घरी यायचं आहे. त्यावरच तो म्हणत असतो, काय मला घरी यायचं आहे म्हणजे म्हणजे नेमकं काय चाललेलं आहे आणि मी काही विसरलेलो नाही आहे, तुम्ही कशा पद्धतीने मला तिथून घरातून बाहेर हकललं होतं ह्या हाताला धरूनच, पण आता मी स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकलेलो आहे, मी स्वतः सगळं काही बनवायला शिकलेलो आहे आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला चहासुद्धा अमृता छान बनवता येतो, हे घे ना टेस्ट कर. त्यावरच आता अमृता म्हणत असते आत्ताच्या आत्ता घरी यायचं आहे. त्यावरच तो बोलत असतो, मी तिथून येताना तुझ्या पाया पडत होतो, विनवण्या करत होतो, त्यासोबत आईच्या पाया पडत होतो, विनवण्या करत करत होतो, मग आत्ता मला सुद्धा घरी घेऊन जायचं असेल तर तुम्हाला सुद्धा अगदीच तसं करावं लागेल, मला विनवावं लागेल, माझ्या पाया पडावं लागेल आणि तरच मी घरी येण्यासाठी तिथून पुढे ठरवेल यायचं आहे की नाही. अशी सरळ सरळ राजकुमारने ह्या दोघींसमोर अट घातलेली असते. तर आता प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं की राजकुमारची ह्या अटी सावली आणि त्याचबरोबर अमृता मान्य करतील का आणि जो राजकुमार आहे तो घरी जाईल? पाहूयात पुढील काही भागामध्ये. तोपर्यंत चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.